नमस्कार मित्रांनो, मी विपुल विलास प्रभू तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या Kokan Vista या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मी आता निघालो आहे ganesh chaturthi निमित्त माझ्या कोकणात. कामावरून लवकर सुटल्यानंतर मी निघालो दादाच्या फुल मार्केटला. तिथे पोहोचल्यानंतर इकडे तिकडे फुलं बघितली आणि त्यांना रेट विचारले. काही ठिकाणी 1 किलो फुलं घेणं अनिवार्य होतं. अर्धा किलो पाव किलो मागितलं तर ते देत नव्हते. 1 किलो किंवा 2 किलो फुलं घ्यायला काही हरकत नाही, पण ती जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे घेऊन फायदा नाही असं त्यांना सांगितलं. फुलं घेतली आणि मी प्रभादेवीवरून मुंबई सेंट्रलला जाण्यासाठी ट्रेन पकडली. मुंबई सेंट्रलला पोहोचल्यानंतर मी एस्केलेटरने ब्रिजवरती चढलो आणि ST डेपोच्या मार्गाने निघालो. मी या टायमाला ट्रेनने न जाता STने जाण्याचा प्रेफर केला, कारण काय ट्रेनने कोकणात जाण्यासाठी एकच ट्रॅक आहे आणि जोपर्यंत एक गाडी पास होत नाही तोपर्यंत दुसरी येत नाही. त्यासाठी आपण कधी STने गेलेलं बरं. मुंबई सेंट्रलला बसल्यावर माझ्या घरापासून 2 किलोमीटर अंतरावरती ST आपल्याला सोडते. मी मुंबई सेंट्रलला आलो. मुंबई सेंट्रलला आल्यावरती गाडी 5 वाजताच फलाट क्रमांकावरती लागलेली. मी त्यांना विचारलं की गाडी 5:30लाच बरोबर टायमावरती निघणार का? तर त्यांनी विचारलं का? तर मी बोललो की माझी वाईफ यायची आहे, जर गाडी 5:30 वाजता निघणार असेल तर मी तिला कुर्ल्याला बोलवेन, नाहीतर मग इथे बोलवतो. तर ते म्हणाले नाही, गाडी एकदम शार्प टायमावरती निघणार आहे, तर तू तिला कुर्ल्यालाच बोलव. मी म्हटलं ठीक आहे. आणि बरोबर शार्प 5:30 वाजता गाडी मुंबई सेंट्रलवरून कोकणात जायला निघाली. तिच्यासोबत सामान आणि काही 2 खास माणसं असल्यामुळे तिला मी कुर्ल्याला बोलवलं. कुर्ल्याला ती चढली. आम्ही रामवाडीच्या अगोदर जेवलो आणि झोपून गेलो. तेवढ्यात एकदम 1:45 वाजता चिपळूण आलं आणि तिथे सगळे ड्रायव्हर आणि कंडक्टर चेंज झाले. मग चेंज झालेल्या ड्रायव्हरांनी पण गाडी व्यवस्थित एकदम 6:45 वाजता आपल्या मोटर फाट्यावरती आणून सोडली. मग तिथे आम्ही ऑटो बोलवली आणि घरी निघालो. चला तर मग हा व्हिडिओ इथे संपवतोय. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.